नमस्कार, रमा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे झटपट आणि चविष्ट पनीरची भाजी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये बनवलेली. ही भाजी तुम्ही जेवणात, पार्टीत किंवा खास पाहुण्यांसाठी झटपट करून सर्व करू शकता. साहित्य सोपे, पद्धत सोपी आणि चव अप्रतिम. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी सुरू करूया. सर्वात अगोदर आपण पनीर घ्यायचं आहे. तर मी इथे पाव किलो पनीर घेतलेलं आहे. पनीर आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे, त्यासाठी एका वाटीमध्ये आपण पाणी घेतलं आहे आणि ते ठेवलेलं आहे. मी कांदे घेतलेले आहेत तीन, त्याचबरोबर इथे आपण लसूणच्या दहा ते बारा पाकळ्या, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे आपण अद्रक घेतलेली आहे, एक इंच अद्रक आपल्याला लागणार आहे. कोथिंबीर धुवून घेतलेली आहे थोडीशी आणि तीन टोमॅटो घेतलेला आहे. तर आपण एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी आपण कांदे अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये कापून घ्यायचे आहेत. जास्त बारीक नाही कापायचे, कारण की आपल्याला याची पेस्टच बनवायची आहे. त्याच्यामुळे साधारणसं अशा पद्धतीने तुम्ही हे कांदे कापून घ्या. आता पाणी न टाकता आपण या कांद्याची पेस्ट तयार करायची आहे. कांद्याची पेस्ट आपण केलेली आहे. आता यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, ती टाकायची आहे. तर हिरवी मिरची मी अशी तोडून टाकते, म्हणजे ती बरोबर वाटली जाईल, नाहीतर काही वेळा ती जाडच राहते. आणि जी अद्रक आहे ती सुद्धा आपण अशी बारीक कापून टाकायची, म्हणजे पटकन पेस्ट होईल. हे सुद्धा आपण पेस्ट करूया. तर सर्व आपण व्यवस्थितपणे कांद्याच्या याच्यामध्ये चांगली अशी पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे. आता एका वाटीमध्ये आपण हे काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो आहेत ते सुद्धा कापून टाकायचे आहेत, असे मोठे मोठे कापून टाकायचे. आणि याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर सुद्धा आपण थोडीशी बारीक कापून टाकूया. आता पाणी न घालता आपल्याला याला सुद्धा वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आपले कांदा आणि टोमॅटो दोघांचा पण पेस्ट तयार झालेला आहे. आता शेवटचं काम बाकी आहे. एक अर्धी वाटी मी दही घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद मी अर्धा चमचा घेतलेला आहे. लाल तिखट घालायचं आहे, ते मी एक चमचा घेतलेला आहे. त्याचबरोबर जिरेचा पावडर घेतलेला आहे, ते अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि धने पावडर घेतलेला आहे एक चमचा. हे सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. दही आंबट घेऊ नका, साधंच दही घ्या. जर आंबट दही असेल तर ग्रेव्हीला बरोबर चव येणार नाही, आंबट चव येईल. आता आपण जे पनीर पाण्यामध्ये ठेवलं होतं ते बाहेर काढायचं आहे आणि तुम्हाला त्याचे किती लहान किंवा मोठे तुकडे करायचे आहेत त्या पद्धतीने याचे आपण तुकडे करून घेणार आहोत, कापून घेणार आहोत त्याला. तर मी साधारणतः इतक्या असे एवढे करून घेणार आहे. पनीर पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ते खाताना असं मऊ लागतं आणि खूप छान टेस्ट असते, त्याच्यामुळे पाण्यामध्ये ठेवायचं दहा मिनिटं तरी. तर पनीर कापून झालेलं आहे. एका टोपामध्ये आपण तीन चमचा तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये आपण एक चमचा तूप सुद्धा टाकूया. तुम्ही तुपाऐवजी बटर घेतलं तरी चालेल किंवा फक्त तुपात किंवा फक्त बटरमध्ये घेतलं केलं नाही भाजी तरी चालेल. तेल गरम झाले की त्यामध्ये दोन तेजपत्ता आणि एक मसाला वेलची टाकायची आहे. दालचिनीचा छोटा तुकडा टाकायचा आहे, दोन हिरवी इलायची टाकायची आहे, त्याचबरोबर मिरे टाकायचे आहे चार, लवंगा टाकायचे दोन ते तीन.
जो साबूत खडा मसाला असेल तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे फोडणीला. थोडंसं आपण हे परतून घेऊया. आता आपण जी कांद्याची पेस्ट तयार केली होती ती कांद्याची पेस्ट आपण यामध्ये टाकायची आहे आणि छान असं याला आपण परतून घ्यायचं आहे. कांदा आणि अद्रक लसूणचा जो कच्चापणा आहे तो गेला पाहिजे इतका आपण त्याला छान असं शिजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटोची जी पेस्ट आहे ती टाकायची आहे आणि त्याला सुद्धा आपण छान असं हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान असं त्यातलं पाणी पूर्ण गेलं पाहिजे. तर पहा छान असं परतून घेतले आपण. आता आपण जे दहीचं मिश्रण तयार केलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे आणि ते सुद्धा आपण एकदा हलवून घेऊया. आपण जर डायरेक्ट दही टाकली ना तर ती ना फाटली जाते भाजीमध्ये आणि भाजी वेगळी आणि दही वेगळी दिसते. पण अशा पद्धतीने टाकली तर काही होत नाही, व्यवस्थित मिक्स होतं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपला हा जो मसाला आहे तो आपण छान शिजून घ्यायचा आहे. तर पहा ग्रेव्ही जी आपली आहे पनीरची त्याला छान असं तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार यामध्ये तुम्ही गरम पाणी टाका. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडंसं गरम पाणी टाकून ते सुद्धा आपण टाकलं. उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण एक चमचा पनीर मसाला घालणार आहोत. पनीर मसाला ऐवजी तुम्ही गरम मसाला घालू शकता किंवा किचन किंग मसाला घातला तरीही चालेल, छान टेस्ट येते. छान असं मिक्स करायचं आहे. मिक्स झालं की आपण जे पनीरचे तुकडे केले होते ते यामध्ये टाकून मिक्स करायचं आहे. तुम्ही पनीर तेलामध्ये फ्राय करून त्यानंतर सुद्धा यामध्ये टाकू शकता. आता आपल्याला याला दहा मिनिटं स्लो गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत, आपण एकदा हलवून घेऊया. तर छान असं आपलं हे पनीर शिजलेलं आहे. भाजी आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर कोथिंबीर मी धुवून आणि बारीक कापून घेतली होती. तुम्ही कसुरी मेथी सुद्धा यामध्ये घालू शकता. छान असं मिक्स करून दोन ते तीन मिनिटं शिजू द्यायचं आहे. अशा प्रकारे आपली पनीरची भाजी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.